नमस्कार मंडळी, मस्त झणझणीत आपल्याला हिरव्या मिरच्याचं ताक खायचं आहे. तुम्ही म्हणाल हिरव्या मिरचीचं ताक कसं असतं? गावाकडे केलं जातं ना फोडणीचं ताक, आपण म्हणतो त्याला फोडणीचं ताक म्हणता येईल त्याला. तर अगदी झणझणीत ज्वारीच्या भाकरी किंवा भात तुम्ही कशासोबतही चुरून मुरून खाऊ शकता, अशा पद्धतीचं ताक आपण इथे केलेलं आहे. तर अगदी सोपं आहे करायला, खूप काही साहित्य लागत नाही, झटपट होणार आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता. असं काही नाही त्याला खूप काही साहित्य लागतं आणि खूप वेळ लागतो, अगदी 5 मिनिटात होईल अशा पद्धतीचं करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 6 ते 7 मिरच्या घेतल्यात आणि 7 ते 8 लसण पाकळ्या घेतल्या. अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. जिरं आपल्याला महत्त्वाचं आहे बरं का, जिरं पण घ्यायचं आहे, लसण पण घ्यायचं आहे, सगळ्याच वस्तू आपल्या महत्त्वाच्या आहेत. कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या, अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे आणि याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून वाटण करून घेऊ शकता, म्हणजे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि नंतर त्याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर वाटण हे अशा प्रकारे आपलं करून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त हिरवी मिरचीचं खमंग रुचकर आणि छान वाटण तयार झालेलं आहे. तर आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यात काय करायचं आहे, दही घ्यायचं आहे, गोड दही घ्यायचं, आंबट दही नाही घ्यायचं आहे. आपण फोडणीचं जे ताक करणार आहोत ना त्यासाठी आपल्याला ताजं दही लागेल. त्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला जितकं घट्ट हवं असेल त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. तर मी 1 ग्लास पाणी घातलं आहे, अर्धा लिटर दही घेतलं आहे गोड आणि मस्त मिक्सरच्या भांड्यात फिरून घेतलं आहे. दाटसर असं आपलं ताक तयार झालेलं आहे. तर आता काय करायचं, त्यामध्ये आपण जी हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतली होती ना ती घालायची आहे. ती घातल्यानंतर थोडंसं पाणी भांड्यामध्ये टाकायचं, ते सुद्धा इसळून टाकायचं, म्हणजे पूर्ण पेस्ट जी आहे आपण ती टाकून द्यायची आणि मीठ घालायचं आहे. वाटणामध्ये सुद्धा तुम्ही मीठ घालू शकता किंवा असं वरतून टाकलं तरीही चालेल, असं काही नाही. चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपलं पूर्ण मिक्स झाल्यानंतर फोडणीला आपल्याला फोडणी जी घालायची आहे त्यासाठी आपलं ताक तयार आहे. तर फोडणी फार महत्त्वाची आहे. त्यासाठी काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, त्याच्यावरती झाकण बसेल असं पातेलं घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यामध्ये घालायचं चांगलं 1 चमचा तूप, तुपाचीच फोडणी घालायची, नसेल असं काही नाही आहे की तेलही घातलं तरीही चालेल. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की त्या स्टेजवरती घालायची कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने झाली की लगेच त्यामध्ये घालायचं थोडंसं कोथिंबीर. तुपामध्येच तळून घ्यायचं हे सगळं आणि गॅस इथे फुल करायचा, आता कमी नाही ठेवायचा, गॅस फुल करायचा आहे. आणि कढीपत्ता, जिरा आणि मोहरी आपलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मस्त धूर निघायला लागलेला आहे थोडासा. त्या स्टेजवरती काय करायचं, एका हातामध्ये आपल्याला प्लेट घ्यायची झाकण ठेवण्याची आणि एका हातात आपल्याला ताक जे मिक्स करून घेतले ते घ्यायचं आहे. टाकल्या टाकल्याच आपल्याला झाकण ठेवायचं आणि एकदम लगेच गॅस बंद करून टाकायचा आहे. ताबडतोब गॅस बंद करायचं, गरम नाही करायचं आहे आपल्याला हे ताक. तुम्ही म्हणाल गरम का नाही करायचं, गरम नाही करायचं आहे, नुसती फोडणी घालायची आणि झाकण आपल्याला 2 मिनटं तसंच ठेवायचं आहे. 2 मिनटं झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्याला ताक एकदा चेक करून बघायचं आहे. थोडंसं बाजूचं गरम झालेलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे ताक आणि असंच ताक आपल्याला खायला घ्यायचं आहे.
तर अगदी फोडणीचं ताक हिरव्या मिरच्याचं जे आपण केलेलं आहे ना ते खरंच खूप छान लागेल. खरंच खूप सोपी प्रोसिजर आहे, पण अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा, मस्तच लागेल आणि चवीला पण खूप छान लागतं. आपण जे फोडणीला तूप घातले ना त्याने टेस्ट खूप छान येते. तर मीठसुद्धा आपण घालून घेतलेलं आहे. अगदी सोपं आणि झटपट होणारं ताक आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मस्त ताक. आणि हो, असं काही नाही की तुम्ही चुरून मुरून भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा एखादी भाजी जर केली ना तर थोड्याशा मिरच्या आपल्याला पिण्यासाठी जर हवं असेल तर थोड्या मिरच्या कमी घालायच्या आहे आणि नुसतं भाकरीसोबत जर खायचं तर इतक्या मिरच्या तुम्हाला घालाव्याच लागतील त्यामध्ये. तर अगदी झणझणीत भाकर चुरून मुरून घेतलेली आहे आणि वरतून घेतलेलं ताक आपलं दाटसर ताक आहे. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं ताक मी चुरून मुरून खाते. तर अगदी मस्त लागेल, कुठल्या भाजीची गरज पडणार नाही अशा पद्धतीचं आपण फोडणीचं ताक केलेलं आहे हिरव्या मिरच्याचं. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं ताक तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.